थंडीमध्ये आवर्जून केली जाते ती सोल्याची आमटी किंवा अजून बरेच पदार्थ असे बनवले जातात या सोल्यांपासून. तर हे आहेत तुरीच्या शेंगा, त्याच्यापासून आपण त्या सोलल्या की त्याच्यामध्ये हिरवे असे सोले निघतात आणि त्या सोल्यापासून ही झणझणीत अशी आमटी ते बनवून तयार होते. तर खायला म्हणाल तर अगदी टेस्टी आणि चवदार इतकी भन्नाट ही आमटी होते ना की तुम्ही एकदा केली तर तुम्ही त्याची चव कधीच विसरणार नाही. आणि बाजरीच्या भाकरीसोबत म्हणाल तर खूपच टेस्टी ही अशी आमटी लागते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आमटी बनवण्यासाठी मी ज्या तुरीच्या शेंगा आहेत त्याचे इथे सोले घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपल्याला 2 ते 3 मिनिटच फक्त आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत सोले. तेल वगैरे याच्यामध्ये टाकायचं नाही. तर ह्या आहेत तुरीच्या शेंगा, तर मी त्या सोलून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये मस्तपैकी असे हिरवेगार आपल्याला इथे सोले बघायला मिळतील. तर इथे आपले सोले जे आहेत ते व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याचं मिक्सरमधून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही आमटी जी आहे ती 2 प्रकारची करू शकतात, एक तर हिरव्या मिरचीची किंवा एक तर काळ्या मसाल्याची. तर इथे मी काळ्या मसाल्याची आमटी करत आहे. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच पेस्टमध्ये लगेच हिरवी मिरची देखील टाकून त्याचं वाटण बनवून घेऊ शकता. तर याच्यामध्ये फक्त मी कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजून घेतलेले इथे सोले घातलेले आहेत व त्याची अशी पातळसर इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर सोले जे आहेत ते भाजून घेणं आवश्यक आहे, त्यानेच खूप छान टेस्ट येते या आमटीला. तर पेस्ट तयार झाल्याच्यानंतर इथे मी 3 ते 4 चमचे इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि इथे लसण अद्रकाची पेस्ट आहे 1 ते 1.5 चमचा, ती छान व्यवस्थित आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आपल्या आवडीनुसार इथे काळा मसाला, घरचा काळा मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि गॅस अगदी लो आहे, अगदी 1 ते 2 मिनिटासाठी हा मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण काढून घेतलेलं आहे सोल्याचं ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि घट्ट किंवा पातळ आपल्याला जेवढे इथे आमटी आपल्या आवडीनुसार इथे पाणी टाकायचं आहे. तर 1 वाटी सोल्यासाठी मी इथे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि याला छान 4 ते 5 मिनिटासाठी इथे उकळी येऊ द्यायची आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे पण आणि खायला अगदी भन्नाट आहे. चवीनुसार मीठ देखील टाकलेलं आहे. आता छान याला उकळी येऊ द्यायची आहे.
तर मस्तपैकी तुम्ही बघू शकता याला मस्त अशी दणदणून उकळी आलेली आहे. गॅस लोच ठेवलेला आहे. लो गॅसवरतीच आपल्याला 4 ते 5 मिनिट याला छान उकळून घ्यायचं आहे. जबरदस्त अशी इथे आपली सोल्याची आमटी इथे तयार झालेली आहे. आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.